संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या वतीने ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीकरिता मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार आंदोलन केले आणि या आंदोलनाच्या जोरावर राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या हालचालीला सुरुवात केली आहे. आता मराठ्यांपाठोपाठ बंजारा समाज हा देखील हैदराबादच्या गॅजेटनुसार आम्हाला एसटीच्या सवलती द्या अशी जोरदार मागणी त्यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. मराठ्यांना हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे, पण आता हाच निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अंगलट येण्याची शक्यता आहे. कारण त्यांच्या या निर्णयानंतर राज्यातील ओबीसीसह बंजारा समाज देखील आरक्षणाच्या लढाईसाठी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. बंजारा समाजाने तर हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात तातडीने समावेश करा, अन्यथा रस्त्यावरची लढाई लढू असा इशारा सरकारला दिलाय.
आज या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची मागणी चालू होती. हैदराबाद गॅजेटचे नोंदी शोधणे, ते मराठा समाजाच्या तिथं नोंदी शोधत असताना तिथं बंजारा समाजाच्या हा बंजारा समाज एसटीच्या अनुसूचित जमातीमध्ये आहे असा स्पष्ट उल्लेख आणि मी पुरावा पण देतोय. आणि बंजारा समाज हे पूर्ण भारतात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आईला याडी आणि भाकरीला बाटी बोलणारा हा समाज पूर्ण भारतामध्ये आमची वेशभूषा, केशभूषा, राहणीमान, खानपेन सर्व गोष्टी एकच आहे. म्हणजे बंजारा आदिवासी सवलतीसाठी जे क्रायटेरिया लागणार आहे ते पूर्ण हा बंजारा समाज परिपूर्ण पूर्ण करतो. कारण की बंजारा समाजाचा महिलांचा पोशाख हा वेगळा आहे. बंजारा समाज हा बंजारा गोरबोली भाषा बोलतो. हा पूर्ण भारतामध्ये आम्ही कुठेही गेलो तर आमच्या भाषेमध्ये आम्ही संबोधून घेतो. आंध्रा जा, कर्नाटक जा, दिल्ली जा, हिमाचल प्रदेश, तेलुगू वगैरे काही नाही, बंजारा भाषा पूर्ण भारतात चालते. म्हणून आमची एकच मागणी, one nation one caste one nation one reservation. पूर्ण भारतामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती आहेत, त्याच धर्तीवर महाराष्ट्रात पण आम्हाला बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती मिळावा, हीच आम्ही मुख्यमंत्र्यांकडे आमची मागणी आहे.
हैदराबाद गॅजेटनुसार.
हैदराबाद गॅजेटनुसार तिथंच आमचे नोंदी सापडलेल्या आहेत, स्पष्ट आहे इथं. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा अनुसूचित जमातीची तिथं सवलती आहे. 1956ला आमचे बंजारा तुम्ही चव्हाण आहे, चव्हाण नावाच्या एका व्यक्तीला तिथं कास्ट सर्टिफिकेट STची मिळालेली आहे, त्याचा पण पुरावा आहे माझ्याकडे. तर त्याच धर्तीवाला हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला महाराष्ट्रात अनुसूचित जमातीचे म्हणजे STचे आरक्षण द्यावे अशी आमची मागणी आहे. येत्या काळात जर ही मागणी शासनाने लावून नाही धरली, पूर्ण महाराष्ट्रातला बंजारा 1 कोटी बंजारा समाज हा रस्त्यावर उतरून लवकरच संत सेवालाल महाराज यांच्या झेंडा, पांढऱ्या झेंड्याखाली पांढरं वादळ या नावाने आम्ही लवकरच मुंबई येथे मोठ्या मोर्चाचे नियोजन करीत आहोत.